लक्ष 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 लक्ष.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेरू वाटप आंदोलन. नाशिक, दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. नाशिक जिल्ह्यातील शिवपानंद शेतकर रस्ते चळवळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऐतिहासिक पेरू वाटप आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व श्री शरद पवळे आणि श्री दादासाहेब जंगले पाटील यांनी केले. हे आंदोलन नाशिक जिल्ह्यातील शेतरस्त्यांच्या संदर्भातील विविध मागण्यांसाठी आयोजित करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या पिकांसाठी आवश्यक सुविधा, बाजारपेठ आणि रस्त्यांच्या उभारणीसाठी ठोस निर्णय घेण्यात यावा, अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली. पेरू वाटून अनोखे आंदोलन. शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पेरू वाटून आंदोलन केले. यामुळे शेतमालाला योग्य तो दर मिळावा आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवाव्यात असा संदेश देण्यात आला. या आंदोलनाला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाहीत तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. महाराष्ट्र राज्य शिवपानशेत रस्ता चळवळीचे प्रणेते अध्यक्ष शरद भाऊसाहेब पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपालन क्षेत्राचा चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब पोपटराव जंगले पाटील, ज्ञानेश्वर काकड, मधुकर पतिलबा संगमनेरे, परसराम धांडे, सोमनाथ धात्रक यावेळी आदी शेतकरी उपस्थित होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. शेतीला रस्ता झालाच पाहिजे, शेतीला रस्ता झालाच पाहिजे, गाव तिथे समृद्धी झालीच पाहिजे, गाव तिथे समृद्धी झालीच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
अ, मी शरद पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपालन क्षेत्ररस्ता चळवळीच्या माध्यमातून आमचे स सहकारी राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रबद्दल महाराष्ट्रभर शेत तेथे रस्ता आणि शिवपालन शेत रस्ता चळवळ या ठिकाणी उभी केलेली आहे.
आज महाराष्ट्रामध्ये शेतरस्त्यासाठी अनेक शेतरस्ते पीडित शेतकरी या ठिकाणी प्रशासकीय कार्यालय हेलपाटे मारत आहेत, न्यायालयीन हेलपाटे मारत आहेत. आज अर्ज बनवण्यापासून तर न्यायालयीन लढ्यापर्यंत, प्रशासकीय लढ्यापर्यंत त्याचा एकदम जीव घेणा प्रवास या ठिकाणी चालू झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी गमावल्या, विकल्या, मुलांच्या शिक्षणापासून मुलं वंचित व्हायला लागलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांना आपले शेतरस्त्यासाठी हार्वेस्टर असेल, जेसीबी असेल, ट्रॅक्टर असेल हे शेतामध्ये घेऊन जाता येत नाही. या संदर्भात प्रशासनाचं, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मागील सरकारने शासन निर्णय बनवला, याही सरकारने त्याच्यामध्ये बदल केले, परंतु त्याची कुठेही अंमलबजावणी होत नाही. या संदर्भात प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी पेरू आंदोलन या ठिकाणी तहसील जिल्हाधिकारी कार्यालयावर करत आहोत. सरकारला पेरू देऊन आमच्या शेतकऱ्याला शेतरस्ते खुले करून द्या, ब्रिटिशकालीन शिवरस्त्यांचे हद्द निश्चित व्हाव्यात आणि वहिवाटीच्या शेतरस्त्यांचे नकाशावर यावेत आणि शेतरस्ते खुले व्हावेत या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.